नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SMB Preparation YouTube चॅनलवरती. आपण या व्हिडिओमध्ये बघा जे काही महत्त्वाच्या वर्षामधील चालू घडामोडीत बघा त्याला रिव्हिजन मारणार आहे. बघा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि बघा आपला आता या ठिकाणी हे सुद्धा वर्ष संपणार आहे 2024, आता 2025 येणार आहे पहा. आणि 2025 वर्षापर्यंत आपल्या हातामध्ये काही ना काही असलं पाहिजे, निदान आपल्या हातामध्ये जॉब आला पाहिजे बघा, कारण की आपण कवर असं राहणार, कवर अभ्यास करायचा. त्यामुळे बघा आपल्याला व्हिडिओ जे काय करतो बघा ते पूर्ण फोकसली करायचं आहे. बिलकुल आपल्याला या ठिकाणी बघा शॉर्ट व्हिडिओ पाहायचे नाहीत, पूर्णपणे फुल व्हिडिओ कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. आणि त्याच्यामुळे बघा या ठिकाणी आपल्याला शॉर्ट व्हिडिओमुळे आपली बुद्धीसुद्धा कमजोर होत चाललेली, तेव्हा लॉंग व्हिडिओ पाहायचा आपल्याला. जवळजवळ बघा तुम्ही रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे, कोण कोण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहे त्यांनी आत्ताच या ठिकाणी कानामध्ये हेडफोन घालायचे आणि निवांत एका कोपऱ्यामध्ये पेन आणि वही घेऊन जायचं आहे आणि निवांत अभ्यास करायचा. बघा चालू घडामोडीचा आपल्याला या ठिकाणी बघा पूर्ण टॉपिक आपण कव्हर करणार आहे, एकदम निश्चिंत राहायचं आहे. बघा सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि शेवटी व्हिडिओ किती मिनटं पाहिला आणि ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा आपला आता या ठिकाणी हे वर्ष सुद्धा जाणार आहे आणि 2025 येणार आहे. तर बघा पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, फिल्मफेअर OTT award 2024मध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली आहे? तर the railway man. मी फटफट रिव्हिजन मारणार आहे जेणेकरून आपले रिव्हिजन होईल. माधव नॅशनल पार्क हा कोणत्या राज्याचा 8वा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, माधव नॅशनल पार्क हा 8वा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये. पहा जय शाह हे ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरले? तर हे पहा 5वे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत आणि सर्वात तरुणसुद्धा आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे, सर्वात तरुणसुद्धा आहेत बघा. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शरद पवार यांची या ठिकाणी निवड झाली आहे बघा, लक्षात ठेवायचं आपला, शरद पवार यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि मित्रांनो हे कोणत्या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे तर हे सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर बघा दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन होणार आहे बघा. आणि हे कितव्या नंबरचं आहे बघा, 98व्या नंबरचं आहे. आणि याचे स्वागत अध्यक्ष बघा, स्वागत अध्यक्ष आहेत शरद पवार. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा 2025 या कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? ते या उत्तराखंड या राज्य. एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा GKचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा GKचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283 याला तुम्हाला काय करायचं आहे 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही.
आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे PDF
राज्यामध्ये होणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहेत. पेट्रोल आणि डिझेल विमानांच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली? तर विंडफॉल कर. कोणता कर आहे बघा तो विंडफॉल कर हा आहे. कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केलं? तर अरुणाचल प्रदेशाचं करेक्ट आन्सर पहा. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला? तर रामेश्वरम या ठिकाणी बघा व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज कार्यान्वित करण्यात आला. पुढचा प्रश्न बघा, जागतिक अपंग दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर 3 डिसेंबरला. लक्षात ठेवा, डिसेंबरमधले जे काही महत्त्वाचे दिवस आहेत बघा ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यापैकी बघा अपंग दिन हा 3 डिसेंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट पहा, नुकतेच कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर अशोक सराफ याचं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवा अशोक सराफ. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे FBI याच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे? तर कास पटेल. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला, कास पटेल हे आहेत. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर PV सिंधूने पटकवलं बघा, लक्षात ठेवायचं आहे PV Sindhu. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहून तुमचा थोडं जरी हेल्प होत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, जेणेकरून मला कळेल की माझी मेहनत आहे बघा ती नक्कीच काम करते. त्यामुळे नक्कीच एक लाईक करा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपले फालतू भरपूर चॅनल सबस्क्राईब केलेले आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला नोकरी लागणार आहे, त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांचे पण या ठिकाणी कोणताही पेपर असू द्या, कोणत्याही पेपरला बघा चालू घडामोडी हा विषय असतो, त्यामुळं हा व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की लावा किंवा आपल्या स्टेटसला शक्य झाल्यास, शक्य नाही म्हणजे नक्कीच लावा आपल्या स्टेटसला सुद्धा. तर बघा पुढचा प्रश्न आहे, भारत आणि मलेशिया दरम्यान क्वालालंपूर या ठिकाणी संयुक्त लष्करी सराव सुरू होत आहे, त्याला काय नाव दिलं आहे? तर हरिमाऊ शक्ती. काय बघा, हरिमाऊ शक्ती, भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न बघा, भारत आणि कंबोडिया देशाचे लष्कर यांच्यामध्ये सिनबॅक्स हा पहिल्या संयुक्त टेबलटॉप सरावाची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर पुणे या ठिकाणी बघा याची सुरुवात झाली. कुठं? पुणे या ठिकाणी. अलीकडे कोणत्या राज्याला प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर महाराष्ट्राला या ठिकाणी बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
कोणत्या वर्षासाठी भारताची संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापनेच्या आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली? तर बघा 2025-26साठी झाली. WTO म्हणजे काय? World trade organisation. बघा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन याच्या डायरेक्टर जनरलपदी कोणाची नियुक्ती झाली? तर बघा नागजो. जागतिक एड्स दिवस काय प्रश्न आहे बघा, जागतिक एड्स दिन हा कधी साजरा करण्यात येतो? 1 डिसेंबरला बघा जागतिक एड्स दिवस साजरा केला जातो. 55व्या International Film Festival of India 2024मध्ये कोणत्या चित्रपटाला गोल्डन पिकॉक अवॉर्ड मिळाला आहे? तर टॉक्सिक. लक्षात ठेवायचं आहे बघा, टॉक्सिक हा जो काही चित्रपट आहे बघा याला जो काय बघा गोल्डन पिकॉक अवॉर्ड हा देण्यात आलेला आहे पहा. नेक्स्ट बघा, 55व्या International Film Festival of India 2024मध्ये कोणाला या ठिकाणी बघा पर्सनॅलिटी ऑफ इयर अवॉर्ड मिळाला आहे? तर विक्रांत मेसीला हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट बघा, K4 ballistic क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेणारा भारत हा आशियामधील कितवा देश ठरला आहे? तर भारत हा आशियामधील दुसरा देश ठरलेला आहे. भारतामध्ये कोणत्या ठिकाणी जपानी मेंदूज्वराचा पहिला रुग्ण आढळून आला आहे? तर दिल्ली या ठिकाणी बघा मेंदूज्वराचा पहिला रुग्ण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2024चं जे काय आयोजन आहे ते कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? तर मित्रांनो हे आसाम या राज्यामध्ये करण्यात येणार आहे बघा. कोणत्या? आसाम या राज्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न एकदम आहे बघा, आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर मासातो कांडा. लक्षात ठेवा, मासातो कांडाची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. भारतीय नौदलाने कोणत्या अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर K4. लक्षात ठेवा मित्रांनो, K4. ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशामध्ये कोणतं पोर्टल सुरू करण्यात आलं आहे? तर ई दाखिल. तर मित्रांनो याची जर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाहिजे असेल किंवा PDF पाहिजे असेल डेलीच्या, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप आहे, तो नक्कीच तुम्ही जॉईन करा. कोणत्या राज्याच्या सरकारने ITIमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा ज्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी दरम्यान 2 दिवसांची विशेष सुट्टी देण्याची घोषणा केली? त्या ठिकाणी केरळ आपलं करेक्ट आन्सर आहे. मालमत्तेचा अधिकार हा केवळ घटनात्मक आणि वैधानिक अधिकार नसून तो मानव अधिकाराच्या देखील कक्षेमध्ये येतो असं कोणत्या उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं? तर जम्मू काश्मीर आणि लद्दाख या उच्च न्यायालयाने बघा हे स्पष्ट केलेलं आहे. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे?
49व्या स्थानावर आपल्या या ठिकाणी भारत आहे. किती? 49व्या. पुढचा प्रश्न आहे बघा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका. लक्षात ठेवायचं बघा, अमेरिका हा पहिल्या स्थानावर आहे. पहा, 12व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचं आयोजन कोणते करण्यात आलं? तर आसाम या ठिकाणी करण्यात आलं होतं बघा पर्यटन. नेक्स्ट आहे बघा, प्रसार भारतीने आपला OTT platform launch केला असून त्याचं नाव काय आहे? तर वेव्ज याचं नाव आहे बघा, लक्षात ठेवा वेव्ज. कोणत्या भारतीयाने इटलीमध्ये आयोजित under 8 world cadet chess championship 2024चा जो काही किताब आहे हा जिंकलेला आहे? तर दिवित रेड्डी याचं करेक्ट आन्सर बघा, दिवित रेड्डी. पुढचा प्रश्न बघा, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानातर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर जयसिंगराव पवार याचं करेक्ट आन्सर बघा, जयसिंगराव पवार. गिर्यारोहण क्षेत्रामधील योगदानाबद्दल कोणाला भारतीय पर्वतारोहण फाउंडेशनतर्फे सुवर्ण पदक प्रदान करण्यात आला आहे? तर शांती राय याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे शांती राय. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भारतीय लेखकाला इरास्मस प्राईज 2024ने सन्मानित करण्यात आला आहे? तर अमिताभ घोष यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आपल्या भारतामध्ये सध्या एकूण वाघाची संख्या किती आहे? तर 3682. लक्षात ठेवा, 3682 भारतामध्ये सध्याला वाघ आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती वाघ आहेत? तर बघा 444. लक्षात ठेवा, 4444. बघा 444. देशामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहेत बघा, 785 वाघ आहेत मध्य प्रदेशमध्ये. डेव्हिस कप हा टेनिस खेळाशी संदर्भामध्ये तर 2024 हा कोणत्या राज्याने जिंकला? तर इटलीने हा जिंकलेला पहा. हेमंत सोरेन यांची बघा कोणत्या राज्याचे मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर झारखंड राज्याचे ते काय बघा मुख्यमंत्री बनलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, केंद्र सरकारने सुरू केलेला पॅन 2.0 प्रकल्प कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर हा वित्त मंत्रालयाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे वित्त मंत्रालय. नॅशनल मिल्क डे कधी साजरा करण्यात येतो? तर 26 नोव्हेंबरला बघा, लक्षात ठेवायचं आहे 26 नोव्हेंबरला जो काय मिल्क डे हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या महासंचालकपदी पुन्हा एकदा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे रश्मी शुक्ला. पुढचा प्रश्न बघा, कैलास मकवाना यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली? तर मध्य प्रदेश याचा आपलं करेक्ट आन्सर बघा. मराठवाडा साहित्य परिषदेच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा कोणाची निवड झाली? तर कौतिकराव ठाले पाटील यांची या ठिकाणी निवड झाली आहे. नवी दिल्ली येथे आयोजित ICA जागतिक सहकार परिषद 2024चं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. किती कोटींच्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे? तर 2000 481. Mahakumbh 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? तर प्रयागराज. लक्षात ठेवायचं आहे प्रयागराज. कोणाच्या हस्ते व्हिजन पोर्टल लॉन्च करण्यात आलं? तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आलं? तर हरियाणामध्ये बघा हे करण्यात आलेलं आहे. कुठं? हरियाणा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये NDA जे काय आघाडी बघा त्याला किती जागा मिळाल्या? तर 230 जागांनी या ठिकाणी बघा मिळवलेल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे BJPला 132 जागा मिळाल्या. किती बघा? 132 आमदार त्यांचे झालेले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये इंडिया आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या आहेत? तर या ठिकाणी बघा 50 जागा जिंकलेल्या आहेत बघा. किती? 50. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यामध्ये सर्वाधिक मताने कोण निवडून आलं? तर काशीराम पावरा हे सर्वात जास्त मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये नोटा म्हणजे वरीलपैकी नाही याला किती टक्के मतदान झालं? तर 0.72% या ठिकाणी याला मतदान झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, झारखंड विधानसभा निवडणूक 2024मध्ये झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला सर्वाधिक म्हणजे किती जागा मिळाल्या आहेत? तर 34 जागा या ठिकाणी मिळाल्या आहेत बघा, 34 जागा. विदेशामध्ये एका देशामध्ये 12 आंतरराष्ट्रीय शतके झळकवणारा पहिला फलंदाज कोण ठरला आहे? तर विराट कोहली हा ठरला आहे. कोण? विराट कोहली. पुढचा प्रश्न बघा, Association of Indian American Minorities संस्थेद्वारे कोणाला Doctor Martin Luther King Junior Global Peace पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर नरेंद्र मोदी यांना बघा या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. भारतीय संविधान दिवस कधी साजरा केला जातो? तर आपण पाहिलं 26 नोव्हेंबरला हा साजरा केला जातो. IPLच्या इतिहासामध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? तर रिषभ पंतला या ठिकाणी सर्वात जास्त पैसे देऊन खरेदी केलेलं आहे बघा. कोणी केलेलं आहे? तर लखनौ या टीमने खरेदी केलं आहे. पाणी टंचाईमुळे कोणत्या देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली? तर इक्वेडोर या देशामध्ये बघा राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली बघा. सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2024मध्ये कोणता देश हा प्रथम स्थानावर आहे? तर न्यूझीलंड हा जो काही देश आहे बघा हा प्रथम स्थानावरती राहिलेला आहे. जगामध्ये सर्वोत्तम शहरांच्या यादीमध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान मिळवलं? तर लंडन या शहराने बघा सर्वात जास्त अव्वल स्थान मिळवलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्यामधील कमीरगंज जिल्ह्याचं नामकरण श्रीभूमी करण्यात आलं? तर आसाम याचं करेक्ट आन्सर बघा. कोणतं आहे बघा? आसाम. कोणत्या राज्यामधील? आसाम. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता AI bank launch केला? तर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने हे लॉन्च केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, दुसरी इंडिया तर कॅरिकॉम लीडर्स समिट 2024चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर बघा गुयाना. कुठं? याना, गुयाना या ठिकाणी करण्यात आलं. केंद्र सरकारने कोणत्या ठिकाणाला सराय काले चौकाचं नामकरण बिरसा मुंडा चौक केलं आहे? तर नवी दिल्लीमध्ये एक चौक आहे बघा त्या ठिकाणी. संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष कोणतं वर्ष म्हणून घोषित केलं? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. कोणता? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. भारताचे पुढील नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे कॅग म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अतिशय IMP प्रश्न बघा, सगळ्यांनी वहीमध्ये लिहून ठेवा. तर के संजय मूर्ती यांची या ठिकाणी बघा नियुक्ती करण्यात आली आहे बघा, के संजय मूर्ती यांची. नेक्स्ट बघा, जस्टिस कृष्ण कुमार यांची कोणत्या न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली? तर मणिपूर आपलं या ठिकाणी करेक्ट आन्सर बघा. कुठं? मणिपूर. कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारताचं 56वं व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित केलं? तर गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्पाला बघा 56वा व्याघ्र प्रकल्प म्हणून या ठिकाणी अधिसूचित केलेला आहे. इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केला आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाने बघा या ठिकाणी करार केलेला आहे. आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या किती वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतात नवी दिल्ली येथे जागतिक सहकार संमेलन होत आहे? 130 वर्ष. लक्षात ठेवा, 130 वर्ष. 2025ची G20 परिषदेचं जे काय यजमानपद आहे, म्हणजे जे काय अध्यक्षपद आहे, ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवलं आहे? तर दक्षिण आफ्रिकेकडे हे सोपवलेलं आहे. समुद्र शिखर संमेलन सागर, काय प्रश्न आहे बघा, समुद्र शिखर संमेलन सागर मंथन the great ocean dialogue 2024चं आयोजन कुठे करण्यात आलं? तर भारतामध्ये हे करण्यात आलं. लक्षात ठेवायचं भारत. नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर गयाना. लक्षात ठेवा, गयाना. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, नरेंद्र मोदी यांना मिळालेले पुरस्कार आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत बघा. तर कोणत्या देशाने the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर गयाना. कोणला? नरेंद्र मोदी यांना. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना Honorary Order of Freedom of Barbados या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर बार्बाडोस या देशानेच केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याने बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. टाटा स्टीलचे चेस टाटा स्टील चेस इंडिया ब्लिट्झचे विजेतेपद कोणी पटकवलं? तर मॅग्नस कार्लसन यांनी पटकवलेलं आहे. नेक्स्ट बघा, 14व्या सिनियर नॅशनल हॉकी चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या राज्याने सुवर्णपदक पटकावलं? तर ओडिसा राज्याने बघा या ठिकाणी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. नेक्स्ट बघा, दिल्लीचा हवा गुणवत्ता निर्देशांक कितीपर्यंत गेला? 438पर्यंत गेलेला आहे. कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नदालने टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला विचारलं जातं जे काही टेनिस खेळाशी संदर्भामध्ये खेळाडूचं नाव, तर राफेल नदालचं भरपूर वेळा रिपीट झालेलं आहे. आता तर त्यांनी निवृत्ती घेतलेली बघा. तर तो बघा स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा, लक्षात ठेवा स्पेन. महिला आशिया चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा 2024मध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? तर चीनचा या ठिकाणी पराभव केला आहे, लक्षात ठेवा चीन. भारत आणि कोणत्या देशामध्ये संरक्षण, व्यापार आणि ऊर्जासह 5 करारावर स्वाक्षऱ्या झाल्या? तर गयाना याचं करेक्ट आन्सर बघा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती टक्के मतदान झालं? तर 65% मतदान झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक जलद गतीने विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला? तर अर्शदीप सिंग हा ठरलेला आहे. नुकतेच कोणत्या देशाने पिनाका सशस्त्र यंत्रणेशी यशस्वी चाचणी घेतली? तर आपल्या भारतानेच घेतलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला? तर डोमिनिका, लक्षात ठेवा डोमिनिका. नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बघा 14 देशांनी या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना बघा आतापर्यंत या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. जगामध्ये कोणत्या शहरामध्ये पहिल्याच वेळेस एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात करण्यात आली? तर दुबईमध्ये बघा ही करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न बघा, एलिक्स DDL fils M यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली? तर हैती या देशाच्या पदी झालेली आहे. केंद्रीय गृहमंत्री यांनी केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिली. तर जो काही CISF आहे बघा त्या महिला बटालियनना या ठिकाणी मंजुरी भेटलेली आहे. स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची यावर्षी कितवी जयंती साजरी केली? तर 150 वर्षाची जयंती या ठिकाणी म्हणजे 150वी जयंती साजरी केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, जनजाती गौरव दिन हा साजरा करण्यात जातो कधी? तर 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर की 76व्या प्रजासत्ताक दिनाला कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताचे प्रमुख पाहुणे असणार आहेत? तर इंडोनेशिया, लक्षात ठेवा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. इंडोनेशियाचे या ठिकाणी प्रमुख पाहुणे असणारे 26 जानेवारीला.
2024चा बुकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर सामंता हार्वे. अतिशय IMP प्रश्न आहे बघा, दोन्हीसुद्धा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, यांना तुम्ही नक्की नोट डाऊन करून ठेवा. आणि ज्यांनी अजूनसुद्धा PDF घेतली नसेल, तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीला, जो काही QR code आहे त्याला 149 रुपये सेंड करा किंवा आपला जो काही नंबर आहे 827555 827555 8283 या नंबरला तुम्ही 149 रुपये सेंड करा आणि PDF घेऊन टाका, कारण की रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण असे प्रश्न घेतलेले आहेत की त्या ठिकाणी बघा पाहिलं तर बघा क्रीडा घडामोडी सगळं काही कव्हर केलेलं आहे, त्यामधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर 2024चा बुकर पुरस्कार सामंत हार्वेला जाहीर झाला. बघा प्रश्न 100 झालेत आपले. महिला टेनिस असोसिएशन फायनल 2024 कोणी जिंकली? तर कोको गॉफ यांनी जिंकलेले आहे. आशियाई विकास बँकेने उत्तराखंडच्या जीवन सुधार प्रकल्पासाठी किती कर्ज दिलं? तर 200 दशलक्ष डॉलर इतकं कर्ज दिलेलं आहे. आसाम सरकार आणि कोणत्या IITने हेल्थकेअर इनोव्हेशनसाठी प्लॅटफॉर्म सुरू केले? तर IIT Guwahati याचं करेक्ट आन्सर आहे. 2024-25साठी FICCIचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर हर्षवर्धन अग्रवालची निवड झालेली आहे. आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव 2024 हा कुठे आयोजित करण्यात आला? तर दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला. जागतिक मधुमेह दिवस कधी साजरा केला जातो? तर 14 नोव्हेंबरला बघा मधुमेह म्हणजे डायबिटीज डे साजरा केला जातो. 55व्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल 2024मध्ये सत्यजित रे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर फिलिप रोजर नॉयसला या ठिकाणी प्रदान करण्यात आला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, फिलिप रोजर नॉयस यांना प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न काय पहा, मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? तर नवीन राम गुलाम यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. जपान देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा कोणाची निवड झाली? तर शिगेरू इशिबा. लक्षात ठेवा, शिगेरू इशिबाची निवड झाली आहे. Indian Chamber and Food of Agriculture अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर सुरेश प्रभू यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. चेन्नई ग्रँड मास्टर्स 2024चं विजेतेपद कोणी पटकावलं आहे? तर अरविंद चिदंबरम यांनी बघा हे पटकावलेलं आहे. ICC Women's Player of Month October 2024 कोण ठरलं आहे? तर अमेलिया केर हे ठरले आहेत. लक्षात ठेवा, अमेलिया केर. गुजरात राज्यामधील काय प्रश्न बघा, गुजरात राज्यातील श्री स्वामीनारायण मंदिराच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त 200 रुपयांच्या चांदीच्या नाण्याचं अनावरण करण्यात आलं आहे? तर 200 वर्ष कंप्लीट झाले. 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? तर मध्य प्रदेशमध्ये करण्यात आलं होतं. कुठं? मध्य प्रदेश.
जागतिक निमोनिया दिन हा कधी साजरा केला जातो? तर 12 नोव्हेंबरला बघा जागतिक निमोनिया दिवस साजरा केला जातो. 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 हा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर गोवा या राज्यामध्ये बघा आयोजित करण्यात येणार आहे. Laureus Sportsman of Year Award 2024 हा पुरस्कार नोवाक जोकोविचला मिळालेला आहे. PV Sindhu badminton सेंटरची पायाभरणी कोणत्या ठिकाणी झाली? तर आंध्र प्रदेश या ठिकाणी झाली. इंटरनॅशनल सोलर अलायन्सचं ध्येय 2023पर्यंत सौर ऊर्जेमध्ये किती ट्रिलियन डॉलरची गुंतवणूक साध्य करणं आहे? तर 1 ट्रिलियन डॉलर याचं करेक्ट आन्सर आहे. प्रसिद्ध भालाफेकपटू नीरज चोप्राचे अलीकडे कोण प्रशिक्षक बनले? तर जान झेलाझनी हे प्रशिक्षक म्हणजे कोच बनलेले आहेत. कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हो भाषेचा संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची मागणी केली? त्याचं करेक्ट आन्सर बघा आसाम. लक्षात ठेवायचं आहे आसाम.